अमेरिकेनं एकशे चार भारतीय प्रवासी भारतात स्पेशल विमानानं पाठवून दिले. हे हवाई दलाचं विमान होतं आणि ज्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च अमेरिकन राष्ट्र राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेला आहे. हा खर्च किती झाला तो मी तुम्हाला सांगणारच आहे. हवाई दलाचं विमान का वापरण्यात आलं आणि एकशे चार प्रवासी अत्यंत अमानवीय पद्धतीनं भारतात पाठवले गेले आणि त्यावरून भारतामध्ये गहजब झाला. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे टीकेचे लक्ष्य झाले. संसदेमध्ये या मुद्द्यावरून विरोधी पक्षांनी रान पेटवलं आणि दुसरीकडे भारताचे परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनीही संसदेमध्ये विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर दिलं. जेव्हा हे विमान भारतात पाठवण्यात आलं त्यावेळी महाकुंभमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शाही स्नान घेत असल्याचे चित्र पुढे आलेले होते, त्याचे पिक्चर्सही पुढे आले आणि त्याच वेळी अमृतसरमध्ये हे विमान लँड झालं त्याचेही चित्र हे पुढे येत होते. दुसरीकडे कोलंबिया चे राष्ट्रपती गुस्तावो पेट्रो यांनी मात्र अमेरिकेचं विमान हे कोलंबियाच्या जमिनीवर उतरू दिलं नाही. त्यांनी खास विशेष विमान पाठवलं आणि आपल्या कोलंबियामधल्या नागरिकांना अत्यंत सन्मानानं, नीट पद्धतीनं, मानवीय पद्धतीचा वापर करत आपल्या नागरिकांना आपल्या विशेष विमानानं ते घेऊन आले, अर्थात त्यांचे अधिकारी. त्यामुळे भारत आणि कोलंबिया या दोन राष्ट्रांच्या भूमिकेची तुलना होते. दोन राष्ट्रांच्या भूमिकेची तुलनाच होत नाही आहे तर मोदींच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उमटवलं जात आहे. भारतामध्ये ज्या पद्धतीनं एकशे चार नागरिक हे परत पाठवले गेले आणि त्यांचे व्हिडिओ अमेरिकेच्या संस्थेनं प्रसारित केले, मुद्दामून प्रसारित केले, जेणेकरून हे संबंध जगाला कळावं की अवैधरित्या अमेरिकेमध्ये जर तुम्ही प्रवेश करत असाल तर तुमचे हाल अशा पद्धतीनं होऊ शकतात. नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अमेरिकेची ही भूमिका आणि तीही अमेरिकेचे दुसऱ्यांदा राष्ट्रपती झालेले डोनाल्ड ट्रम्प यांची अवैध नागरिकांच्या संदर्भातली भूमिका ही भारताला माहिती होती, त्याचा अंदाज भारताला पुरेसा आला होता आणि त्यामुळे भारतानं या फंदात पडायचं नाही असंच ठरवलेलं दिसतं. ही त्यांची ठरवलेली भूमिका आहे. दुसरीकडे कोलंबियाचे राष्ट्रपती गुस्तावो पेट्रो यांनी जी कणखर भूमिका घेतली त्या भूमिकेचं कोलंबियामध्ये स्वागत होत आहे, जगामध्ये स्वागत होत आहे. पण ज्या पद्धतीनं अमेरिकेमध्ये घुसखोर मेक्सिको कनाडाच्या सीमेमधनं कॅनडाच्या सीमे सीमेतनं अमेरिकेमध्ये जात आहेत, हा अमेरिकेच्या सरकारसाठी अत्यंत चिंतेचा विषय आणि त्या त्यावेळी त्यांनी पावलं उचललेली आहे. यावेळी मात्र ट्रम्प दुसऱ्यांदा राष्ट्रपती झाले आणि त्यांनी या संदर्भातली अत्यंत परखड अशी भूमिका मांडली जी त्यांना योग्य वाटत होती किंवा त्यांच्या सरकारसाठी. आणि कुठल्याही पद्धतीनं जे अवैधरित्या अमेरिकेमध्ये प्रवेश करते झाले त्यांच्यावर कठोर कारवाई करायची. अर्थात ती कारवाई जेलमध्ये डांबून सुद्धा, बंद करून सुद्धा करता येऊ शकते, तसं केलंही जात. जसे पाकिस्तानची समुद्रसीमा ओलांडल्यानंतर भारतीय नाविकांना किंवा मच्छीमारांना अनेक वर्ष पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये सडत पडावं लागतं, खितपत पडावं लागतं आणि त्यांच्या सुटकेसाठी भारता भारतीय सरकारला, भारताला खूप नेटाचे प्रयत्न करावे लागतात. आणि मग मध्ये मध्ये बातम्या येतात की भारतीय मच्छीमार नाविक हे यांची सुटका पाकिस्तानमधनं झाली, त्यांचं स्वागत होतं. अनेक वर्षानंतर ते आपल्या नातेवाईकांना, कुटुंबांना भेटू शकतात. यापेक्षा त्यांना या प्रवाशांना, अवैध प्रवाशांना अमेरिकेनं परत पाठवलं, किमान भारतामध्ये ते आपल्या कुटुंबियाला दोन दिवसामध्ये भेटू शकलेले आहेत. साधारणतः पाच ते सहा महिन्यांचा त्यांचा तिथला रहिवास होता. याही पेक्षा लाखो रुपये खर्च करून हे सगळेच भारतीय अमेरिकेत नोकरी पाहण्यासाठी, धंद्यासाठी गेले होते. ज्या व्यक्तीनं चाळीस लाख, पन्नास लाख, साठ लाख, अर्थात हे एजंटने लुटलेले पैसे आहेत, हे एजंटने घेतलेले पैसे आहेत आणि थेट अमेरिकेत प्रवा प्रवेश हा अजिबात केला जात नव्हता. तो मेक्सिको, अल साल्वाडोर वगैरे या भागातनं तो प्रवास तो अमेरिकेत त्यांचा होत होता आणि मग त्यांना तिथे पकडलं गेलं, कुटुंबियांसहित पकडलं गेलं. आता या प्रवाशांची संख्या जर आपण पाहिली तर एकशे चार भारतीय, त्यात पंजाबचे तीस, हरियाणाचे तेहतीस, गुजरात मधले आणि महाराष्ट्रात आणि उत्तर प्रदेश आणि चंदीगड मधले दोन आणि तीन, एकोणीस महिला, तेरा अल्पवयीन मुलं अशी ही आकडेवारी आहे. आणि यांना अक्षरशः हातामध्ये बेड्या घालून आणलं गेलं, त्याचे व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, त्याचे पिक्चर्सही पुढे आले आणि त्यामुळे साधारणतः ह्युमन राईट्सवाल्या संस्था या टीका करू लागलेल्या आहेत. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की भारतीय सरकारनं जर आपली भूमिका वेळीच वठवली असती तर या प्रवाशांना चाळीस तासांचा तो भयावह प्रवास करून इथे येता आलं नसतं, त्यांना नीट पाठवलं गेलं असतं, जसं कोलंबिया निकेल. मल्लिकार्जुन खरगे राज्यसभेमध्ये सरकारवर सरकारला धारेवर जाताना म्हणाले की भारताला सुद्धा एक विशेष विमान पाठवता आलं असतं, ते विमान त्यांनी का पाठवलं नाही? एस जयशंकर यांनी या भयावह चाळीस तासांच्या प्रवासाबद्दल किंवा त्यांना ज्या पद्धतीनं अमानवीय पद्धतीनं इथे भारतात आणलं गेलं बेड्या टाकून, या संदर्भात मात्र त्यांनी काही भाष्य केलेलं नाही. काँग्रेसचे प्रवक्ते आणि मल्लिकार्जुन खरगे या दोघांनीही संसदेमध्ये प्रश्न विचारले. अखिलेश यादव यांनी सुद्धा या संदर्भामध्ये एक पोस्ट केली आहे आणि त्यावर एस जयशंकर यांनी निवेदन दिलंय. त्यांना निवेदन देण्यासाठी भाग पाडलं गेलं आणि त्यात त्यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे.
हे सी सेव्हन्टीन विमान जे वापरलं गेलं होतं अमेरिकेतर्फे, लष्करातर्फे, याचा खर्च प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. पहिल्या दर्जाचा विमान प्रवास किंवा चार्टर्ड विमानाचा प्रवास याही पेक्षा हा विमान हे विमान भारत पाठवण्याचा खर्च आहे साधारणतः आठ लाख आठ पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी रुपये खर्च या विमानाचा भारतात पाठवण्याचा आलाय. म्हणजे प्रत्येक प्रवाशासाठी आठ लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये खर्च करण्यात आलाय. C seventeen A Globemaster third हे लष्करी विमान वापरण्यात गेलेलं आहे. याचा खर्च प्रचंड मोठ्या प्रमाणात येतो, तो केला गेला. आता भारतानं का आपली भूमिका वठवली नाही तेही सांगतो. आणि दुसरा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की हे अवैध प्रवासी भारतामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना तिसऱ्यांदा मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण केला जात असताना, तसे दावे केले जात असताना भारतामधून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रवासी रोजगाराच्या साठी इतके भटकंती का करत होते हा सर्वात मोठा प्रश्न आहे. एका मोठ्या प्रगत राष्ट्राच्या दिशेनं झेप घेताना, या भारताची आर्थिक अर्थव्यवस्था ही वेगानं झेपावत असताना या भारतीयांना का इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये परदेशात जावं लागलं, तेही अमेरिकेमध्ये रोजगारासाठी, हा सर्वात महत्वाचा मुद्दा, यावरही चिंतन होणं महत्वाचं आहे. आता भारतानं अमेरिकेकडून तेल खरेदी करावी, बायडन असताना ते रूसकडून भारत करत होते, त्यावर आक्षेपही होता कमी किमतीमध्ये. आता अमेरिकेतच तेल खनन करण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्याचे नेटानं प्रयत्न होत असताना भारतानंही रजामंदी दिली आहे, रिस्पॉन्स दिलाय की भारत अमेरिकेकडून तेल खरेदी करू शकतो. भारताकडून अमेरिकेकडे निर्यात जास्त होते पण अमेरिकेकडून भारतामध्ये आयात कमी होते, त्यामुळे एक व्यापारिक घाटा असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय आणि त्या दिशेने त्यांची पावलं सुरू आहे. हे सगळं सुरू असताना आणि मोदींचे ट्रम्प हे मित्र असताना सुद्धा भारताच्या संदर्भात ट्रम्पनं नरमाईची भूमिका का घेतली नाही हे पडलेलं सर्वांना कोडं आहे. माय डिअर फ्रेंड असं नरेंद्र मोदी ट्रम्प यांना म्हणतात आणि वर्तमानपत्रामध्ये या संदर्भातल्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्यांमध्ये सुद्धा न्यूयॉर्क टाइम्सनं म्हटलं आहे की माय डिअर फ्रेंड असं ट्रम्प यांना मोदी म्हणत असताना सुद्धा भारताच्या वाट्याला हा प्रसंग आलेला आहे, त्याची नोंद त्यांनी घेतली आहे. फार अनालिसिस केलेलं नाही, कुठल्या तरी स्तंभामध्ये एका वर्तमानपत्रामध्ये जरूर अनालिसिस केलं गेलेलं आहे, पण साधारणतः या बातम्या दिल्या आणि या बातम्या देताना माय डिअर फ्रेंड या वाक्याचा उल्लेख केला गेलाय. तुम्हाला आठवत असेल ट्रम्प हे भारतामध्ये आले होते, नरेंद्र मोदी त्यांना गुजरातमध्ये घेऊन गेले होते आणि त्याचे फोटोही सगळीकडे प्रसारित झाले होते. सीएनएन सीएनएननी पंजाबमधल्या एका आकाशदीप नावाच्या एका व्यक्तीची एक स्टोरी लिहिली आहे. किमान ते आपल्या आई वडिलांना भेटू शकले इथे कुठे तुरुंगात खितपत पडण्यापेक्षा, आणि त्यांनी त्यांच्या प्रवासाचा खर्च, ते कसे आले कसे गेले या संदर्भात सुद्धा लिहिलेला आहे. वॉशिंग्टन पोस्ट लिहिलाय की ट्रम्पनं म्हणजे ट्रम्पची ही भूमिका आहे, ट्रम्पची ही पॉलिसी आहे की ट्रम्पनी याची सुरुवात केली की अवैध अमेरिकी प्रवासी, अमेरिकेत राहणारे लोक, अवैध नागरिक यांना परत आपापल्या देशात पाठवण्याची जी काही प्रथा सुरू केली आहे त्याची सुरुवात मुळात ट्रम्पनी केली याचा उल्लेख केला आहे. मेक्सिको, सल्वाडोर या मार्ग या मार्गे अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या देशातून लोक जात असतात आणि मेक्सिको त्याच्यासाठी प्रसिद्ध आहे. साधारणतः अमेरिकेमध्ये आज घडीला सात लाख पंचवीस हजार अवैध भारतीय असल्याचं म्हटलं गेलं. हे सगळे वर्तमानपत्रातल्या तिथल्या तिथली आकडेवारी आहे. आणि दुसरीकडे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अमेरिकी बॉर्डर पेट्रोल पोलिसांनी कॅनडा बॉर्डरवरती चौदा हजार भारतीयांना अटक सुद्धा केली आहे. म्हणजे एकशे चार अवैध प्रवासी भारतात पाठवले गेले, हा एकशे चारचा आकडा सर्वांना दिसतोच आहे. पण अमेरिकेमध्ये सात लाख पंचवीस हजार अवैध भारतीय असून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अमेरिकी बॉर्डर पेट्रोल पोलिसांनी कॅनडा बॉर्डर जवळ चौदा हजार भारतीयांना अरेस्ट सुद्धा केलाय. काही आकडेवारी आणखी की ही संख्या जी आहे भारतीयांची ती अमेरिकेमध्ये का वाढते आणि किती वाढते तेही आपण पाहूया. दोन हजार अठरा ते एकोणीस मध्ये आठ हजार सत्तावीस अवैध भारतीयांनी प्रवेश केला होता, म्हणजे भारतीयांनी अवैधरित्या अमेरिकेत प्रवेश केला होता. दोन हजार बावीस आणि तेवीस ची आकडेवारी शहाण्णव हजार नऊशे सतरा इतकी आहे भारतीयांची ज्यांनी अवैधरित्या प्रवेश हा अमेरिकेमध्ये केला होता. हे सगळं का होत आहे? भारतामध्ये रोजगाराचा आकडा वाढतोय, त्याचं रेट सुद्धा सातत्यानं सरकारकडून दाखवत असताना सुद्धा हजारो भारतीय अमेरिकेमध्ये जात आहेत. अमेरिकेमध्ये पूर्वीसारखी परिस्थिती राहिली नाही, राजकीय, सामाजिक किंवा व्यावसायिक सुद्धा आणि कंपन्यांची सुद्धा, आणि तरी सुद्धा आणि आर्थिक मंदीला सामोरं गेलेला हा दोन हजार आठ मधला देश आहे जगातला. भयंकर मोठी आर्थिक सगळी अर्थव्यवस्था त्यांची कोलमडली असताना सुद्धा अमेरिकेप्रती का आकर्षण भारतीयांचं अजूनही टिकलेलं आहे हे कळायला मार्ग नाही. याचं कारण असं की याचा याचा विचारही भारतीय सरकारला करावा लागणार आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात हे पाठवले जातात. दुसरी महत्वाची गोष्ट यात अशी आहे की असे भारतामध्ये खास करून तुम्हाला पंजाबमधलं स्कॅन्डल माहिती असेल, स्कॅम माहिती असेल की पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात कॅनडा, अमेरिका, लंडन, युरोपीय देशामध्ये असे काही पाठवणारे एजंट आहे जे लूट करतात, जे लुटतात अक्षरशः खोटी आश्वासनं देऊन त्यांना त्या देशात पाठवलं जातं वेगवेगळ्या मार्गातून, आणि असे एजंट अजूनही काम करतात याचा आश्चर्य आहे. आणि ते केवळ पंजाबमध्ये नाही तर वेगवेगळ्या राज्यामध्ये काम करतात. तुम्ही नागपूरमधल्या हरदीप पुरीची जर स्टोरी आज आलेली आहे, बातमी आली आहे, ती अशी आहे की त्यांनी साठ लाख रुपये खर्च केले हा सगळा प्रवास करण्यासाठी. साठ लाख रुपये बँकेत जरी ठेवले असते आणि त्याच्या व्याजावरही तो जगू शकला असता आणि त्याला कुठला रोजगार टाकता आला असता, व्यवसाय करता आला असता, पण ते न करता असे अनेक हजारो भारतीय अशा प्रकारचा निर्णय का घेतात आणि स्वतःला स्वतःवर इतकं मोठं संकट ओढवून घेतात. अनेक भारतीयांना कदाचित वेगवेगळ्या देशामध्ये असा प्रकार करताना तुरुंगात सुद्धा अटक करून त्यांना जावं लागतं. ती परिस्थिती त्यांच्यावर ओढवत असताना असे प्रसंग, अशा घटना सातत्यानं होत असतात. आता भारतीय सरकारने या एजंट ची कंबर तोडायचं ठरवलेलं आहे, हे नेटवर्क उद्ध्वस्त करण्याचं ठरवलेलं आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. पण तरी सुद्धा राईट विंग आणि लेफ्ट विंग सातत्यानं कुणी मोदींचं समर्थन करतात, कुणी ट्रम्पचंही समर्थन करतात आणि कुणी कोलंबियाच्या राष्ट्रपतींचं गुस्तावो पेट्रोंचंही समर्थन करतात आणि त्यांच्या भूमिकेला भारताच्या भूमिकेशी पडताळून पाहतात. आणि म्हणून सातत्यानं हा एक आवाज भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि वर्तमानपत्रामध्ये सुद्धा की ज्या पद्धतीनं अमेरिकन राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प जे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अत्यंत मित्र आहेत, त्यांनी भारताबाबत अशी भूमिका का घ्यावी, अशा अमानवीय पद्धतीनं या सगळ्या प्रवाशांना का पाठवावं? चाळीस तासांचा तो भयावह प्रवास की त्यांना लघुशंकेला सुद्धा विमानामध्ये जाता येत नव्हतं, इतक्या मोठ्या प्रवाशांसाठी एकच वॉशरूम होतं, लहान मुलं होती, महिला होत्या आणि काही महिलांना सुद्धा बेड्या घातल्याचं म्हटलं जात आहे, पण याची काही पुष्टी फारशी होऊ शकली नाही की बेड्या पुरुषांनाच घातल्या आणि महिलांना घातल्या होत्या का. पण एक स्टोरी या संदर्भातली येते आहे ती पंज-, पंजाबमधली, त्यातून असं स्पष्ट होतं की महिलांना सुद्धा बेड्या घातल्या होत्या. हे अमेरिकेला टाळता आलं असतं का आणि हे टाळता येण्यासाठी नरेंद्र मोदी आणि भारताच्या सरकारला प्रयत्न करता आले असते का, असे अनेक प्रश्न समाज माध्यमामध्ये चर्चेले जात आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं MaxMaharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार, आभार.